Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
निवडणूक संपताच राजू शेट्टी पुन्हा ॲक्शन मोडमध्ये. एफ आर पी शिवाय जादाची रक्कम शेतकऱ्यांना द्यावी, राजू शेट्टी यांनी साखर आयुक्तांकडे मागणी केली आहे. साखर कारखानदारांनी सर्वसाधारण सभेत ठराव करावा. नुकत्याच संपलेल्या हंगामामध्ये साखर आणि उपपदार्थांना चांगला भाव आहे आणि त्यामुळे एफ आर पी शिवाय जादा पैसे शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात ठराव व्हावा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी.
मागील सीझनमध्ये साखर आणि उपपदार्थाच्या विक्रीतून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला होता आणि म्हणूनच आम्ही एफ आर पी शिवाय अधिक चारशे रुपयाची मागणी केलेली होती. त्यावेळी साखर कारखान्यांनी लंगडी सबब सांगितली की आम्ही वार्षिक साधारण सभेमध्ये हिशेब दिलेला आहे आणि त्याला फक्त खर्चाला एफ आर पी इतक्या रकमेलाच मंजुरी घेतलेली आहे. पण प्रत्यक्षामध्ये भीमाशंकर, सोमेश्वर, माळेगाव यासारख्या साखर कारखान्यांनी मात्र जनरल मिटिंगमध्ये ठराव करून अतिरिक्त रक्कम देण्याच्या संदर्भामध्ये ठराव घेतलेला होता आणि त्यामुळं त्या कारखान्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिल्यानंतर सुद्धा शासनानं काहीही विचारणा केली नाही किंवा ऊस दर नियंत्रण समितीनं सुद्धा त्यांना काही विचारणा केली नाही. म्हणून यावर्षी म्हणजे नुकत्याच संपलेल्या सीझनमध्ये जो ऊस गाळपाला आलेला आहे, आता सुद्धा परिस्थिती अशीच आहे की साखरेला बऱ्यापैकी भाव आहे, उपपदार्थाच्या उत्पन्नातून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला आहे. तेव्हा एफ आर पी शिवाय अधिक पैसे देण्यासंदर्भामध्ये येणार जूनमध्ये येणाऱ्या ज्या काही वार्षिक साधारण सभा आहेत त्या सभेमध्ये ठराव करून घेऊन कारखान्यांनी ठेवावा, जेणेकरून पुढच्या सीझन सुरू होण्यापूर्वी आम्ही जे काही एफ आर पीपेक्षा जादा पैसे मागणार आहोत तिथं देता येत नाही किंवा नियमात बसत नाही अशी लंगडी सबब कारखान्यांना सांगता येणार नाही. म्हणून साखर आयुक्तांना आत्ताच प्रत्येक कारखान्याला पत्र लिहून तसा आदेश द्यावा आणि वार्षिक साधारण सभेमध्ये तसा विषय ठेवायला सांगावं, अशा प्रकारची मागणी मी साखर आयुक्तांच्याकडे केलेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.